स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये. सध्या मी पुण्यामध्ये आहे आणि पुण्यातील अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी बापूसाहेब पठारे यांच्याविरुद्ध सुनील टिंगरे अशा पद्धतीची निवडणूक आहेत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाविरुद्ध अजित पवार गट अशी थेट लढत होती आहे. खरं तर मी या ठिकाणी यशवंतनगर आहे काही यशवंत आहे ना, यशवंतनगर या परिसरामध्ये आहे आणि इथं साधारण काय कौल आहे हा मला जाणून घ्यायचा आहे. तुमच्यापासून सुरुवात करावी मला.
हो, आमचं नाही काय नाही, लेडीज
बर नाव तर सांगा.
अहो, माझं कशाला
बरं, वातावरण तर काय सांगा.
वातावरण कसलं वातावरण नाही.
बरं, नाही सांगायचं तुम्हाला, नको.
लेडीजला मला लेडीज, आम्ही कसे लेडीज लेडीज बोलते.
लेडीज बोलणार आहे होय, लेडीज बोलणार. मावशी चॅनल आहे,
आता कसलं चॅनल आहे?
तुझं नाव काय?
सुनील.
का सुनील.
सुनील. हा हा नाही, इथंच आहे.
राहणार, राहायला कुठं? इथंच आहे का?
हा, इथंच आहे.
काय समस्या काय आहे तुमच्या इथं?
समज इथं काय आहे, इथं पाणी नाही आहे, इथं गटर तुंबत आहेत, सगळं होत आहे इथं.
हम्म सगळं होतं,
गटर मेन गटरचा प्रॉब्लेम, बाकी कशाचा प्रॉब्लेम?
गटराचा प्रॉब्लेम आहे.
हा, पाण्याचा प्रॉब्लेम.
आता तुमच्या आमदार आहे तिथं सुनील टिंगरे, त्यांच्याकडे गेलता का तुम्ही?
इथं को कोणा आमदार नाही, कोणी खासदार, इथं कोणी येतच नाही निवडून. निवडून आले तर इथं कोणी येत नाही.
बर, होय,
काय बोलायचं आता? इलेक्शन आलं का तेव्हा यांना दिसतात आपण, आणि इलेक्शन गेलं कोणी फडकत नाही, कोणी इथं येत नाही.
हा, कोण येत नाही परत?
हा, कोण नाही येत. आता इलेक्शन म्हणून येतात.
बर, ठीक आहे.
इलेक्शन आलं बघा, आता कोण यायचं नाही इथं.
इलेक्शन येते. मावशी काय नाव तुमचं?
अल्पा.
नाव सांग पूर्ण नाव.
तर काय अडचण येते हो तिथं?
अहो, आम्हाला नालीचं पाणी पित होतो आम्ही.
बर
सकाळच्या पारी येऊन बघा तुम्ही, आम्ही खोटं बोलत असलो.
बर
नालीचं पाणी पितो
हा
नळाला नळाला घाणीचं पाणी येते.
इथं. अजून इथं लाईट नाहीये.
बर बर
रातचं येणं लय मुश्किल आहे.
बर
रात्रीचे लोक पोरं थांबतेत आणि मग आमचं दुखाय खुपायला लागलं तरी आम्हाला बाहेर निघणं लय मुश्किल आहे इथं.
हम्म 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 हम्म
मग इथं ना कॅमेरे नाहीत,
भांडणं टणणं रातभर असं.
हम्म.
लाईटी नाहीत. आतमध्ये गल्लीमध्ये द्यायला पाहिजे. पेणार खाणार घुसतेत. नालीचं पाणी येत आहे, तुम्ही कुणाला पण विचारा.
आता मी काय म्हणतो, हे तुमचे सगळे प्रश्न आहेत. तुमचे तर आमदार आहेत ना सुनील टिंगरे म्हणून.
नाही येतच नाही, कोणी येत नाही,
आम्हाला माहीतच नाहीत कधी ते आमचे त्यांनी तर म्हणा या वस्तीमध्ये कधी आम्हाला आम्हाला दिसलेच नाही. फक्त मत ते आमच्याकडून घेतात, पण वापस तोंड दाखवायला कुणीही येत नाही.
कोणीच येत नाही.
बर, काय म्हणताय?
असं पाणी पाणी आम्हाला घाण पाणी येते प्यायला.
सगळे खड्डे खुड्डे तसेच
बर,
आमदारला सांगा, कुणाला सांगा, कुणी हा हा मंत्री येत नाही.
येत नाहीत.
हा, बघून जाते.
कुणी बघून जातात, समदे बघून जातात भाऊ, पण पुन्हा लहान लहान लेकरं चिंबूरच्या पाण्यातून शाळेच्या ड्रेसवर आम्हाला त्यांना कडावर घेऊन नाली पार करून शा टाकावं लागतं, न्यावं लागतं.
आणि असं पाणी लय येत कुणी
आता पाऊस थांबलाय म्हणून ठीक आहे, पावसाळ्यात अपघात असेल.
हा, लय लय.
पावसातले हाल होते.
आता सध्याला नाल्या तुमल्या दोन तीन दिवस झालं सांगतात तरी कुणी याय नाही.
घुशी अख्ख्या घरात पाणी येत, आता येऊन बघा.
हवा आता सध्याला नाली गज भरली.
तुम्ही वाटलं त्या नालीचा फोटो काढा याच्यामध्ये.
थोडस आजी काय म्हणताय?
रातचं पोरं सोरं लय येते, आम्हाला कॅमेरा नाही.
हा,
ह्या पाऊस काळामध्ये माझ्या घरातले खाली पाणी आलं होतं, तर सगळ्या लोकांनी अर्ज भरला, त्यांना दहा दहा रु- हजार रुपये भेटले आणि आम्हाला भेटले नाही.
हम्म हम्म
काय गल्लीतल्या लाईनीतल्या लोक.
हा हा तो माझा ऍक्सिडेंट झाला, माझा भाऊ आहे तो. तर माझं ऍक्सिडेंट झालं, पायात रोड आहे, मला सांभाळायला कुणी नाही, कोणता आमदार खासदार काही मला राशन देत नाही, मी मागायला जाते, काही येऊन बघत नाही की तुझं घर एवढं भरलंय पाण्याने. फॉर्म लिहून दिला तिकडं, तर काय काय जणाचे पैसे आले, आमचे नाही आले पैसे.
तुमचे पैसे आले नाहीत. बरं ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय मावशी? या पुढे या. काय म्हणताय?
मला वाटतंय आमचा रोड चांगला व्हावा, नळाच्या पाण्याची सोय द्यावा, आम्हाला लाईट द्यावा, कॅमेरे द्यावा.
कुठला रोड?
हयो यो हा, पाणी लय भरपूर साचतंय इथं.
आता म- मी काय म्हणतोय, हे तुमचे सगळे प्रश्न आहेत, पण ते आमदार आहेत ना सुनील टिंगरे, त्यांच्याकडे तुम्ही गेला नाही का?
ते आलेच नाही तर आमच्याकडे, तर आम्हाला ओळखच नाही, तर आम्ही काय करणार सांगा बरं?
दाखवलं परत.
आणि महागाई भरपूर वाढलेली, त्या महागाईसाठी तर दिलं हराम झालंय आमचं.
तोंड ओळख सुद्धा नाहीये.
सहा महिने चिंबूर काढीत नाहीत, वर्ष वर्ष चिंबूर काढीत नाहीत, घरांनी पाणी येतंय आमच्या पार.
गज भरले चेंबर.
होय ताई, काय म्हणताय?
किती सांगितलं
हेच पाणी तुमचं तर लेकरांना खेळायला जागा नाही राहत, तिथं खेळायला लागलं तर शिव्या गाय करते. मग बरोबर बोलतो का चुकीचं नाही बोलत? बोल बोला तुम्ही बरोबर.
काय म्हणताय? काय म्हणताय मावशी? पुढे या थोडं.
मॅक्सीवर आहे मी.
बरं या. काय हो?
काय गटरीचं नाही, लाईटी नाही, पाणी नीट नाटक नाही, कोणचा कार्पोरेटर आमच्या इकडे येतच नाही, मतनी घेऊसरच येतोय.
बरं, आता ती सरकारनं लाडकी बहीण योजना काढली की तुम्हाला?
आम्हाला नाही, कुणाला नाही पाहिजे ना आम्हाला, नाही पाहिजे, नाही.
का? का? लाडकी
महागाई कमी करायची पहिलं सांगायचं.
महागाई गॅस कमी करा,
आम्हाला नाही पाहिजे लाडकी बहीण. नाही पाहिजे, नाही नाही नाही.
कशा पाय पण लाडकी बहीण दीड हजार आहे
नाही पाहिजे आम्हाला. इथं कमी करायची महागाई, इकून द्यायचं आणि इकून खायचं काय?
बर.
इकून द्यायचं आणि इकून खायचं नाही पाहिजे आम्हाला.
झालाय.
काय म्हणताय?
चाळीस पन्नास रुपये किलो गहू झालाय आमच्या सारख्याने कसं काय खायचं सांगा बरं?
इथं महागाई किती वाढवली, डबा झाला तीन हजाराला.
साखर पंचेचाळीस रुपये किलो झाली, आम्ही कसं खायचं गरिबाने हातावरच्या पोटाने?
बर.
हा?
इथं मोलमजुरी खाणाऱ्या लोक सगळे नोकरी पाण्याला नाही तर.
हम्म. आता सरकार काय म्हणते, अं, रो- मोलमजुरी करणाऱ्या बायकांसाठी आम्ही दीड हजार योजना काढली.
काय करायची आम्हाला ती? नाही पाहिजे ना आम्हाला दीड हजार आम्हाला नाही पाहिजे.
दीड हजार रुपये तरी ते कागदपत्राला घेते, फायदा काय आहे ते सांगा बरं.
नाही पाहिजे ना लाडकी बहीण नाही पाहिजे आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं?
नाही पाहिजे.
काय काय तर एक एक दोन बाया तर मेल्या त्या ह्याच्यामध्ये लाडक्या बहिणीनी फॉर्म देऊ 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 न ते केवायसी करू करू अशा चक्कर येऊ
हा. आम्हाला नाही पाहिजे ना लाडकी बहीण, बंद करावा, नाही द्यायची आम्हाला, नाही पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं ताई? तुम्हाला काय वाटतं?
इथं बालवाडी, या बालवाडीमध्ये लेकरांना खेळायला जे आपले राष्ट्र अं, ब- लेक काय खेळण्याचं म्हणा, क्लास म्हणा, काय का होईना योजना खोलायची ना. आमचे लेकरं कुठं भटकत आहेत?
बरं, आता- आता काय झाले
एवढ्या जागेत असते. कॅमेरा द्या, कॅमेरा आहेत, लेकरं आहेत खेळणारे.
आता इथं निवडणुका लागली त्या सुनील टिंगरे म्हणून आमदार आहेत, ते बापूसाहेब पठारे म्हणून पण आहेत. हा, ते काय वाटतंय तुम्हाला यावेळेस कोणाला निवडून द्यावं लोकांनी?
आम्हाला जे आमची सोय करीन त्याला देणार.
त्याला नाही ना, हो.
आता आम्ही सगळे व्यवस्थित लोक सगळे हुशार झाले.
हा, आता हुशार झाले.
हा आणि जे महागाई करताय ना त्याला आम्ही हे करून टाकणार.
सुपडा साफ.
हा, सुपडा साफ, सुपडा साफ.
ठीक आहे.
नाही पाहिजे ना आम्हाला.
नाही ना सर, बरोबर आहे. कारण का आमच्या आम्हाला राहायला सुद्धा जागा नाही. पाहुणे येतात बघायला, पोराला पळून जाते. एवढंसं घर आहे माझ्यावर एवढं, त्याच्यात काय करायचं सांग बरं.
जागा नाही.
हा हा? गल्लीमध्ये पण जागा नाही, गल्लीमध्ये वावरायला सुद्धा जागा नाही.
काय
आता आम्ही हे बाई आम्ही हाय तर ह्या यांना नाही, मला नाही, यांना नाही, यांना नाही, यांना नाही लाडकी बहीण.
मावशी, जरा पुढे या तुम्ही. काय म्हणताय तुम्ही?
तेच आहे आमचं.
काय लाडकी बहीण?
हे आता काय बोललेली हा, लाडक्या बहिणीचं आम्हाला नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
अहो तुम्ही म्हणला होता ह्यांना जरा बोलू दे.
नाही नाही, पण आम्हाला नाहीच पाहिजे ना ते. भेटले बी नाही, नको बी आम्हाला एकदम. हा, दीडशे रुपये घालवायचे काय फायदा आहे त्याच्यामध्ये? काही उपयोग नाही.
काय काय काय?
कागदपत्राला दोन दोन तीन तीन हजार रुपये जातात.
मारून मारून तीन तीन हजार.
तीन तीन हजार.
हा, बायांनी
रुपये देता एवायसी होती.
केवायसी.
हा.
बाराशे रुपये केवायसी करायला बाराशे.
बरं, आता आता ही ल- लाडकी बहीण योजना ही मतदानासाठी काढली असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही.
सरकारला मतदान पडावं म्हणून काढली असं वाटतं का?
नाही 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 नाही.
तुम्हाला काय वाटतं?
असंच वाटतंय.
असं वाटतं?
हा.
तुम्हाला काय वाटतंय? मतदानासाठी काढली योजना असं वाटतं का तुम्हाला? तुम्हाला तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
जे काय आमची महिला
काय वाटतं तुम्हाला?
हे मतदान निघलं म्हणून लाडकी बहीण काढली.
मतदानासाठी काढली. या पुढे.
मी बोलतो.
हा, जरा जरा. मावशी आता थांबा जरा, यांना बोलू द्या.
म्हाताऱ्या माणसाला नाही म्हाताऱ्या माणसाला पेन्शन नाही, यांना आहे.
हा?
आमच्या सारे पासष्ट वर्षाच्या यांना नको का?
तर पासष्टच्या आतल्याच बहिणी केल्या, पासष्टच्या वरच्या.
आमच्या सारखे काय करायचं?
रुपयांनी डाळ चाली, दोनशे रुपये किलो.
आमच्या
डाळ चाली.
महत्वाचं.
हा, डाळ दोनशे रुपये
बरं या. थोडं बाजूला येऊ आपण. काय ह्या वेळेस काय?